सरपंच हो मी व्हायलाच पाहिजे अशी वैयक्तिक महत्त्वाकांक्षा माझी आधी पण नव्हती, कधीच नव्हती. मग ते योगायोगाने आरक्षण पण ते जनरल निघालं आणि मी सरपंच झालो. आणि सरपंच झाल्यावर लगेच तालुकाभर पूर्ण जी वार्ता पसरली की एक उच्च शिक्षित डॉक्टर ग्रामपंचायतमध्ये सरपंच म्हणून निवड झाली त्यांची. तर या पद्धतीने जे सरपंच संघटना होत्या त्यांनी माझ्याशी संपर्क साधला आणि भडगाव तालुका सरपंच संघटनेचं अध्यक्षपद त्यांनी मला देऊ केलं. तर मग मी ते सहजपणे आता इतर स सर्व सहकाऱ्यांना मदत होईल या हिशोबाने मी भडगाव तालुका सरपंच संघटनेचा तालुका अध्यक्ष झालो. आणि पुढे चालून प्रत्येक सरपंचाच्या किंवा ग्रामपंचायत सदस्यांच्या ज्या अडचणी आहेत त्याच्यात आम्ही सकारात्मकपणे सगळे एकत्र होऊन त्यांची मदत पण केली. त्यांच्या शासकीय योजनांच्या अडचणी असतील किंवा काही शासकीय कार्यालयांच्या अडचणी असतील. नंतर कोरोना काळामध्ये सगळ्या ग्रामपंचायतींना सिरिंज ज्या वाटप आम्ही केल्या आणि होमिओपॅथीच्या गोळ्या वाटणे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आम्ही वृंदावन हॉस्पिटल आणि सरपंच संघटनेमार्फत एकत्रित सर्व कामं केली.